नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलेलो आहे गोवामधल्या म्हापसा मार्केटमध्ये आणि आज शुक्रवार असल्यामुळे हा म्हापसा बाजार खूपच मोठ्या प्रमाणात भरलेला असतो आणि बरीचशी लोकांची गर्दी असते. खूपच लांबूनसुद्धा इथे लोक येतात बाजार खरेदी करण्यासाठी. म्हापसा बाजार म्हणजे तसा खूपच फेमस बाजार आहे आणि या ठिकाणी सगळ्याच गावातून बाहेरचे लोकंसुद्धा येतात इथे, फॉरेनर लोकंसुद्धा येतात इथे खरेदी करण्यासाठी. आणि शुक्रवारचा बाजार भरतो म्हणजे आज सुकी मच्छी वगैरे भरपूर असते विकण्यासाठी. आता सध्या तरी सीझन सुरू झालेला आहे सुकी मच्छीचा, तर लोक सुकी मच्छी इथून घेऊन जातात. आपल्या जी गावची लोकं असतात ती मच्छी तर खातातच, पण आपल्या घरात सुकी मच्छी पण पाहिजे, तर सुकी मच्छीसुद्धा इथून घेऊन जातात.
200 100 7 ना रे, 7 दी रे. कशी कुर्ली?
पाचशे अर्धाला कमी करूया.
कितले? 500 कितले?
9 9
9 दिताय.
अर्धा कमी करूया. 9 9 आते पुरे टाकेचे आहे, टाकेचे आहे.
म्हापसा बस स्टँड इथून खूपच जवळ आहे म्हापसा मार्केट. तर आपण इथे 3 रस्ते आहेत, पुढे एक आहे, मिडलला एक आहे आणि बॅक साईडला मागच्या बाजूस एक रस्ता आहे. तर आपण या मागच्या बाजूनी आतमध्ये जाऊया म्हापसा बाजारात. मित्रांनो, म्हापसा बाजार हा खूपच प्रसिद्ध असल्यामुळे बरेचसे लोक, गावचे लोक इथे येतात, कारण की जे वस्तू त्या लोकांना पाहिजे ती वस्तू इथे मिळते. जसं कोकम असो, ज्या आपण पावसाळ्यात आपल्याला लागतोच, बऱ्याचशा वस्तू लागतात. कोकम असो, गोवाची विनेगर असो, सुकी मच्छी असो, जे काय भाजीपाला, जे काय लोकांना वस्तू, कपडे वगैरे सगळ्याचे सगळे वस्तू इथे तुम्हाला मिळेल. सध्या लोकांचा पावसाळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसाला बनवून ठेवण्याचं काम असतो. तर ह्या बाजारात तुम्हाला आता सध्या तरी मिरची जी आहे ती मिरची स्वस्त झालेली आहे. तर लोकं इथून मिरच्या वगैरे घेऊन ते मसाला कुटून वगैरे साठवून ठेवतात पावसाळ्यात वापरण्यासाठी. आणि इथून तुम्ही बघू शकता हा कपड्याचा मार्केट आहे.
भरपूरच मोठा मार्केट आहे हा. तर इथून आपण सरळ पुढे जाऊया, तिथे पुढे फिश मार्केट आहे. तर आपण म्हापसाला आलो आणि फिश मार्केटमध्ये एंट्री नाही मारली तर तसं होणारच नाही. तर मच्छी मार्केटमध्ये आपण जाऊया आणि बघूया मच्छीचा भाव काय असेल. आणि म्हापसा मार्केटमध्ये तर खूपच ताजी ताजी मच्छी असते. तर मी आता इथून सावंतवाडीतून आलो, पण सावंतवाडी इथून मच्छी घेऊन जाणार. जे काय असेल ते बांगडे वगैरे ताजे इथे मिळतात, तर बांगडे घेऊन जाणार मी. सो आपण पोचलोच आहे म्हापसा फिश मार्केटमध्ये. सो बघूया आपण काय काय मच्छी अवेलेबल असेल आपल्यासाठी आणि काय भावात मिळेल. कितना आता है किलो में? कितना आएगा? दो दो आएगा. एक किलो में कितना आएगा? दो आएगा. सुरमई कैसा है?
900.
कसं रे? 200 100. सात ना रे, सात दी रे. कशी कुर्ली?
500. अर्धाला कमी करूया.
कितले? 500 कितले?
9 9.
9 दिताय.
अर्धा कमी करूया. 9 9 आते पुरे टाकेचे आहे, टाकेचे.
इथे हे सिंपल्या विकायला बसले आहेत लाईनीत. तर आपण तिसरे कुबे असेही बोलतो. आणि मित्रांनो, गोव्याच्या आणि कोकणातल्या समुद्रात या मच्छीचा जो चव असते, मच्छीची चव असते, ती चव तुम्हाला मुंबईच्या मच्छीमध्ये बिलकुलच मिळणार नाही.
अरे आमच्या बोंबट घ्यायच्यात होत्या.
घेतलं, बांगडा घेतला. कसं काय भांडक्यांचो वाटो? 200 रुपया.
आंटी कशी आहा? बरी आहा मगे? बरी आहा मगे? असं 100 रुपये वाटो. नाही, बांगडा घेतला या ते दातांक लागणार नाही. कशे हलवे कशे?
700.
एक कितले येतात किलो?
किलो.
कितले किलो येतात?
तीन येतात.
तीन येतात.
उसको थोड़ा वेट करके पकड़ के.
आता आपण फिश मार्केटमधून बाहेर आल्यावर इथे समोरच हा भाजी मार्केट आहे आणि भरपूर मोठा व्हेजिटेबल मार्केट आहे म्हापसाचा. तर तुम्ही बघू शकता किती मोठा असेल हा मार्केट. तर काय असेल की शुक्रवार असल्यामुळे शुक्रवारचा हा बाजार असतो, म्हापसा बाजार. तर ह्या बाजारात तुम्हाला गर्दी कमी दिसेल, कारण की जी वस्तू आपल्याला इथे महाग मिळते तीच वस्तू आपल्याला बाहेर आपल्याला कमी भावात मिळत असेल तर आपण ह्या मार्केटमध्ये का गर्दी करायची असं आहे. तर मी पण या इथून थोडीशी भाजी वगैरे घेतली, पण महाग आहे. आणि इथून बाहेर गेल्यावर तर मला समजलं की बाहेर भरपूर कमी भावात हीच भाजी बाहेर कमी भावात आहे बाहेर. सो फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.